हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? तर सकाळी लवकर उठून ना मी म्हटलं पहिले थोडंसं गॅलरीमध्ये बसावं, तर एवढं छान वाटत होतं बाल्कनीमध्ये. तर हे बघा, झाडं इतकी छान वाढलेली आहेत आणि इथे या झाडाला फुलं देखील येऊन ना त्याच्या सगळ्या पाकळ्या गॅलरीमध्ये म्हणजे बाल्कनीमध्ये सगळ्या पसरल्या होत्या. तर खूप सुंदर वाटत होतं. तर म्हटलं इथेच बसून आज चहा घ्यावा. तर हे बघा, कलिंगडाची वेल देखील वाढलेली आहे. म्हणजे काही लावलं नव्हतं पण असंच बी टाकलं होतं तर इतकं छान वाढलं होतं. तर आरूसाठी टिफिन बनवायचा आहे आणि आज लवकर देखील उठले होते, तर म्हटलं चहा घ्यावा पहिले आणि त्यानंतरच बाकीच्या कामांना लागावं. आणि आरूसाठी मला फक्त एक लच्छा पराठा आणि मी त्याच्यासाठी बटाटे उकडून ठेवले होते, तर म्हटलं त्याला आलू पराठा देखील द्यावा. तर भाजी काही अजी बनवायची नव्हती, तर भरपूर वेळ होता, तर म्हटलं निवांत बाहेर बसून चहा घ्यावा. तर आजच्या व्लॉगचं मेन कारण तर तुम्हाला थंबनेलवरून लक्षात आलंच असेल. तर मला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की तुमचं bracelets किती ग्रामचं आहे, गोल्डचं आहे का? तर म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत सगळं शेअरच करावं. त्याच्या आधी म्हटलं आरूचा पहिले टिफिन बनवून घेते. तर इथे मी चपातीचं पीठ मळून घेतलेलं होतं आणि त्याच्यासाठी मी आता इथे लच्छा पराठा बनवत होते. तर जर कधी आपल्याला भाजी वगैरे बनवायची नसेल आणि मुलांना टिफिन द्यायचं असेल ना, तर हे असे लच्छा पराठा वगैरे खूप छान लागतं. तर इथे मी पहिले याच्यामध्ये तूप घालून घेते आहे. तर तुपाने काय होईल, जेव्हा मी लच्छा पराठा आपण जेव्हा त्याला फोल्ड करू ना तेव्हा त्याचे छान असे तुकडे पडतील. तर तुम्ही तूप किंवा बटर पण लावू शकता, तर मी कधीतरी बटर पण लावते. आणि इथे थोडेसे जिरे आणि बडीशोप पण तुम्ही ॲड करू शकता. तर आता मी याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, थोडासा चाट मसाला आणि कोथिंबीर देखील ॲड करणार आहे. म्हणजे जे ज्या काही गोष्टी आपण ॲड करू शकतो ना त्या सगळ्या मी इथे ॲड करते. आणि चाट मसाल्यामुळे याची जी टेस्ट आहे ना ती खूप छान येते. आणि ह्याला छान असे फोल्ड यायला ना मी ह्याला कट करून अर्धच कट केलेलं आहे आणि नंतर त्याला मी गोल करून ह्याचे खूप छान लेअर येतात तसं करून घेते. आणि वरून आहे ना याला मी आपले जे चिया सीड्स आहेत ना त्या टा लावते. म्हणजे त्याच्याने काय होतं, म्हणजे हे हेल्दी ऑप्शन आहे.
तर हे असं काहीतरी हेल्दी ऑप्शन्स म्हणून मी आरुषसाठी ट्राय करते आणि हे तो खाऊन देखील येतो, त्याला हे खूप आवडतं. तर त्याच्या जेवणासाठी मी इथे त्याला आलू पराठा बनवते. तर ह्याला व्यवस्थित बंद करून व्यवस्थित जर आपण थोपटून घेतलं ना तर आलू पराठा बिलकुल पण फुटत नाही आणि त्याचं जे स्टफ आहे ना ते पूर्ण पराठ्यामध्ये साईडला देखील व्यवस्थित येतं. तर मी आता तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने याला थोपटून घेते. त्याच्यामुळे जे स्टफ आहे ना ते पूर्ण काठापर्यंत जातं आणि आपला जो पराठा आहे ना तो छान बनतो. तर इथे थोडंसं जो पराठा आहे ना तो आपला कोरडा होतो, तर तो तसाच कोरडा चांगला लागत नाही म्हणून त्याच्यावरती आपण थोडंसं बटर टाकलं ना तर तो टेस्टी होतो. कारण आता हा जर तो दुपारी खाणार आहे ना तर दुपारी त्याला खूप जास्त कोरडं होऊन जाईल, तर म्हटलं थोडंसं याच्यामध्ये मी बटर टाकून देते आहे. तर इथे त्याचे दोन्ही टिफिन माझे रेडी झालेले आहेत. त्यानंतर मी घरातलं सगळं काही आवरून घेतलेलं आहे आणि जे झाडं ना मी बाहेर ठेवले होते थोडंसं ऊन लागावं म्हणून, म्हणजे जे आपले इंडोर प्लांट्स आहेत ते त्यांना मी त्यांच्या जागेवरती ठेवून देते आणि थोडीफार अरेंजमेंट जी आहे ना ती घरामध्ये चेंज करायची होती ती देखील करून घेते आहे. तर आपण बोलतो की इंडोर प्लांट्स म्हणजे ते आपण घरामध्ये ठेवायचेत, पण त्या देखील झाडांना थोडाफार ऊन लागतंच. तर ते ना पंधरा दिवसातून एकदा तरी मी थोडं बाहेर ठेवते गॅलरीमध्ये, ज्याच्याने त्यांना छान ऊन भेटेल आणि व्यवस्थित वाढतात ते. तर हे बघा, हे माझे जे मनी प्लांट्स आहेत ना त्याची ग्रोथ इतकी फास्ट आहे, म्हणजे आत्ता मी जरी जे कटिंग्स लावले होते त्याला देखील एवढे फास्ट मुळं आलेली आहेत. त्याचं पण जे पाणी आहे ना ते सारखं चेंज करायला लागतं. तर हे बघा, हे सगळे जे प्लांट आहेत ना याला पंधरा दिवसातून एकदा तरी मी बाहेर उन्हामध्ये ठेवते आहे.
तर परवा मी बाहेर गेले होते तेव्हा मला हे एक हार्ट शेपचं लीफचं प्लांट भेटलं जे मला खूप आवडलं. तर हे मेक्सिकन प्लांट आहे आणि हे इंडोर आहे. तर खूप स्वस्त भेटलं मला, म्हणून मग मी म्हटलं की घरी जाऊन ह्याला छान अशी केअर करेन. तर आणल्यानंतर दोन दिवस हे मी बाहेर ठेवलं होतं आणि त्यानंतर आता मी घरामध्ये घेतलेलं आहे. तर तुम्हाला त्याची जी ग्रोथ आहे ती मी तुम्हाला दाखवेनच. आणि याला देखील मनी प्लांटसारखंच म्हणजे लीव्ज येतात.
तर म्हटलं की घ्यावं आणि तुमच्यासोबत याचा देखील एक्सपिरियन्स Share करावा.
तर खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या माझ्या bracelets आणि दोन्ही हातांमध्ये bracelets आहेत. ही बांगडी नाही आहे, हे देखील ब्रेसलेटच आहे. तर म्हटलं आज तुमच्यासोबत व्लॉग करावा आणि तुमच्यासोबत Share करावा की कोणतं ब्रेसलेट किती ग्रॅमचं आहे, काय आहे. आणि हे दोन bracelets आहेत आणि अजून एक आहे, ते देखील मी तुम्हाला दाखवते आज. तर हातामध्ये बांगडी आपण घालत नाही, तर म्हटलं आपण bracelets तर डेली घालू शकतो, असेच bracelets घेतलेले आहेत मी. खूप जास्त ग्राममध्ये नाही आहे, तोळ्यामध्ये नाही आहे, छोटेच आहेत, पण आपण डेली वापरू शकतो असे bracelets आहेत. तर मी तुम्हाला आता लगेचच दाखवते.
तर माझ्याकडे इथे टोटल तीन सोन्याचे bracelets आहेत आणि खूप जास्त वजन नाही आहे, बारीकच आहेत, रेग्युलर विअरसाठीचेच आहेत. तर तिन्ही मी तुम्हाला दाखवते. तर त्यातलं हे जे पहिलं ब्रेसलेट आहे ना, ह्याच्याबद्दल मला जास्त कमेंट आल्या होत्या. तर हे जे ब्रेसलेट आहे हे साडेचार ग्रॅमचं आहे आणि याचे जे मधले जे तीन मणी दिसतात जे मोठे आहेत तेच भरीव आहेत आणि बाकीचे हे जे साईडचे मणी आहेत ना ते मला असं वाटते की पोकळ आहेत, पण तरी देखील अजून त्याला काही झालेलं नाही आहे. आणि एक वर्ष झालं हे मी यूजला काढलेलं आहे, म्हणजे घेतलं होतं मी हे खूप आधी, पण वापरायला मी काढलं नव्हतं. तर म्हटलं आता हातामध्ये काहीतरी घालायला पाहिजे आणि आपण बांगड्या वगैरे घालत नाही, तर म्हटलं bracelets तर आपण आता डेली यूजसाठी वापरू शकतो. तर ह्याचं जे फिटिंग आहे म्हणजे ह्याचं जे हुक आहे ना ते अशा प्रकारचं आहे ना की जे आपण घरामध्ये डेली वापरू शकतो अशा पद्धतीचे आहेत.
त्यानंतर हे जे दुसरं ब्रेसलेट आहे हे देखील मी याच्यासोबतच घेतलेलं आहे आणि हे पूर्ण प्लेन आहे बांगडीसारखं, फक्त साईडला असे मणी दिलेले आहेत आणि असं ॲडजस्टमेंटसाठी देखील त्यांनी सेम तशाच प्रकारचं हुक आहे. तर हे दोन्ही मी एकत्र घेतले होते, हे असे दोन्ही एकत्र घालायला, तर हे असं देखील खूप छान दिसतं. तर मी पहिले हे असं घातलं होतं, त्यानंतर म्हटलं की आता थोडंसं चेंज करावं, तर हे असं काहीतरी मी चेंज करत असते. आणि हे देखील दिसायला आहे ना एवढं छान दिसतंय, सिंगल जरी घातलं ना तरी एवढा छान लुक येत होता आणि गोल्ड आहे त्याच्यामुळे ना हे जास्त चमकतात. तर हे जे आहे ते साडेतीन ग्रॅमचं आहे, खूप नाजूक आहेत ब्रेसलेट, पण तरीही मी डेली वापरते आणि तरी देखील ह्याला काहीच झालेलं नाही आहे. त्यानंतर हे जे तिसरं ब्रेसलेट आहे हे खूप जुनं आहे, याला I think चार पाच वर्ष झाले मी हे वापरते. तर हे आहे डायमंडचं ब्रेसलेट आणि याचं जे गोल्ड आहे ना ते रोज गोल्डमध्ये आहे. तर हे जे डायमंड्स आहेत ते रिअलवाले डायमंड्स आहेत आणि हे बारीक डायमंड आहेत, त्याच्यामुळे हे खूप जास्त म्हणजे खूप जास्त कॉस्ट नाही आहे. जे डायमंड आहे, जे आपले मोठे डायमंड्स असतात त्याची खूप जास्त कॉस्ट असते, पण जे डायमंड कटिंगवाले असतात त्याची कॉस्ट जास्त नसते. तर याचं हे जे हुक आहे ना ते देखील मी पहिल्यांदाच बघितलं. तर याच्यामुळे देखील हे जे ब्रेसलेट आहे ना हे बिलकुल निघत नाही. ह्याला दोन प्रकारचे लॉक आहेत जे मी तुम्हाला आता दाखवले. तर हे माझं काहीतरी सात ग्रॅमचं आहे, म्हणजे थोडंसं हेवी आहे आणि डायमंडचं वेगळं कॉस्ट गेलेली आहे. तर टोटल याच्यामध्ये जे गोल्ड आहे ते सात ग्रॅमचं आहे, पण याची जी ॲडजस्टमेंट आहे ना ही आवडली होती आणि बांगडीचा पण याला लुक येतो. तर ही बांगडी नाही आहे, हे ब्रेसलेटच आहे. तर हे देखील तुम्हाला आवडलं असेल.
तर हे असे माझ्याकडे तीन bracelets आहेत. तर आपण बांगडी नाही घालत तर आपण अशा प्रकारचे bracelets घालू शकतो की जे दिसायला देखील छान दिसतात आणि हे जीन्सवरती देखील जातात आणि कुर्तीवरती पण जातात. तर आपलं काय होतं, आपण बांगड्या घालत नाही कारण आपण डेलीमध्ये आपण कुर्ती वगैरेच वापरतो. तर हे अशा प्रकारचे bracelets आपण घालू शकतो. तर या तीनमधलं तुम्हाला कोणतं ब्रेसलेट आवडलं हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि ही आजची व्हिडिओ तुमच्यासाठीच होती.
हे तिन्ही पण ब्रेसलेट मी पुण्यामधून घेतलेले आहेत, रंका ज्वेलर्समधून. माझी ऑलमोस्ट ज्वेलरी जी आहे ती रंका ज्वेलर्सचीच आहे.
तर आता वाजले आहेत संध्याकाळचे सात. तर संध्याकाळी सात वाजता देवपूजा करून मला जेवण पण बनवायचं होतं. तर I hope तुम्हाला माझी आजची जी व्हिडिओ आहे, माझे जे bracelets आहेत ते आवडले असतील. तर प्लीज तुम्ही व्हिडिओला Like करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा. आणि लवकरच मी माझं जे देवघर आहे त्याची देखील टूर तुमच्यासोबत Share करणार आहे. तर तुम्ही चॅनलला Subscribe केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.